नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. डोनाल्ड ट्रम्प यांच्या विजयाचा परिणाम,सोन्याच्या दरात पाच दिवसात चार हजार रुपयांची घसरण. सोन्याची खरेदी करणाऱ्यांसाठी खुशखबर, सोन्याच्या दरात घसरण झाली आहे. यामुळे ग्राहकांना दिलासा मिळालाय. सोन्याच्या दरात गेल्या पाच दिवसात चार हजार रुपयांची मोठी घसरण झाली आहे. त्यामुळे सोनं खरेदी करणाऱ्या ग्राहकांना मोठा आधार मिळालाय. अमेरिकेत डोनाल्ड ट्रम्प सत्तेत आल्यानंतर त्याचा परिणाम म्हणून सोन्याच्या दरात घसरण झाल्याचं पाहायला मिळत होते. अजूनही ही घसरण सुरूच आहे. गेल्या चोवीस तासाच्या आत सोन्याच्या दरात तब्बल दोन हजार रुपयांची घसरण झाली आहे. तर गेल्या पाच दिवसात जवळपास चार हजार रुपयांची घसरण झाल्याचं पाहायला मिळतंय. अमेरिकेत डोनाल्ड ट्रम्प सत्तेत आल्यानंतर त्यांनी जी काही धोरणं जाहीर केली आहेत त्या धोरणाचा परिणाम म्हणून दरात घसरण होत असल्याचं बोललं जात आहे. ट्रम्प सरकारची धोरण गुंतवणूकदारांसाठी लाभदायक राहणार असल्याचं गुंतवणूकदारांनी आपला मोर्चा त्यामुळे सोन्याच्या गुंतवणुकीकडे वळवलाय. त्यामुळे सोन्याच्या मागणीत मोठी घट झाली आहे. त्याचा परिणाम म्हणून सोन्याचे दर केवळ जागतिक पातळीवरच नव्हे तर जळगावच्या सुवर्ण नगरीमध्येही कमी झाल्याचं पाहायला मिळतंय. जानेवारी महिन्यापर्यंत हे दर अशाच पद्धतीनं कमी अधिक होण्याची शक्यताही व्यावसायिकांनी व्यक्त केली आहे.